राम राम मंडळी, कसे आहात? Good morning. तर बघू शकता सकाळ सकाळ आलेला आहे पारवा आमच्या घरामध्ये. तर इथं खाली जे टाकलेले आहे तर त्याला डाळ टाकलेली आहे. तर डाळ टाकलेली नाही, प्रिया काय तर करत होती, थोडी डाळ ठेवलेली आहे. लगेचच सकाळ सकाळ पारवा येऊन बसलेला आहे. ते दोघं तिघं जण येतात आणि खाऊन जातात. तर मी पाणी तिथं बाजूला ठेवलेलं आहे, म्हणजे की त्यांना तहान लागल्यानंतर पाणीही पितील. भैयाचं काय चाललंय बघूया मंडळी. तर बघू शकता भैयाचं आमच्या काय काय चालू आहे.
काय करायला लागला बाळा तिथं? ये इकडं. Okay, hero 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 भैया हिरो. जायचं आता? तू येणार? तुला येतंय फिरायला? फिरायला आवडतंय? चला मग, ओके. जायचं ना भैया? तयार झाला तू? Very good. Goggle बिगल घालून बूट बीट, व्हेरी नाईस. पोच द्यायला लागलाय भैया, पोच द्यायला लागलाय तू हिरोसारखं. बरं ठीक आहे, चला. यो घाला लवकर, जायचं आहे ना? घातलं? Very good very good very good. कबूतर आलं का? कबूतर गेलं? कुठे गेलं कबूतर? आले का भाऊ? काय जाऊया, चला. तर मंडळी आम्ही पोहोचलेलो आहे. तर इथं बघू शकता मंडळी, ख्रिसमस असल्यामुळं किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि आमचा भैया पहिल्यांदा जाऊन खाली उभारलेला आहे फोटो काढण्यासाठी. इकडं कारंजा आहेत मंडळी, तर कारंजाचाही आस्वाद भैया घेत आहे.
वा इकडे बघा, अरे मी इथं आहे, मी इथं आहे, मी इथं आहे. तो छान निघतो.
तर मंडळी आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता. तर मंडळी आज आलेलं आहे ख्रिसमस सेलिब्रेशन आहे सगळीकडे, जिकडे जाईल तिकडं आहे. तर आम्ही आलेलो आहे. भैयाची आज मज्जाच चालू आहे, कारण आरवी दिदी गावाकडे गेलेले आहेत. तर भैया आणि प्रिया आणि मी आम्ही तिघे जण आलेलो आहे.
चलो या, कम.
तर मंडळी बघू शकता भैया एकदम खुश झालेला आहे, कारण एकटाच आहे आणि त्याला कधी कधी आठवण पण येते दिदीची, तर दिदी गावी असल्यामुळे. इकडे बघू शकता मी भरपूर सारे फोटो काढून घेतलेले आहेत सर्वांचे, कारण डेकोरेशनच इतकं चांगलं केलं होतं ना, तर फोटो लगेच काढून घेतलेले आहेत.
आपण कुठं चाललोय?
लॅपटॉप, TV.
तर मंडळी, आम्ही आलेलो आहे मोबाईल आणि लॅपटॉपच्या सेक्शनला. तर तुम्ही बघू शकता इथं आता भरपूर सारे मोबाईल, लॅपटॉप, स्क्रीन सगळं आहे. तर मंडळी, हे जे इलेक्ट्रॉनिक सेक्शन आहे तिथं आतमध्ये आम्ही जाऊन आता सगळे मोबाईल बघणार आहे. तर भैया इकडे बघू शकता, आम्ही बाहेर आलेला एक मोबाईल घेतलेला आहे. तर आता बघू शकता मंडळी, भैया आमचा गॉगल घालून उभारलेला आहे आणि मला म्हणत होता की फोटो काढा पप्पा, कारण ते जे वरती लावलेलं होतं ना चमकतंय ते ते एकदमच भारी स्टॅच्यू होता. तर बघू शकता हा गोल गोल फिरतोय. तर इथं मी त्याचे फोटो काढलेत. मंडळी, हृदय बघू शकता किती छान पोज देतोय. त्याला फक्त सांगितलं पोज वगैरे देत जा, तर लगेचच त्यानं पोज दिलेले आहेत. तर इकडे बघू शकता तिथं पण फोटो आम्ही काढलेले आहेत आणि इथं पण मी व्हिडिओ काढ.
गॉगल घाला, गॉगल. अरे बापरे, खालचंच केलं शूटिंग.
आता मंडळी बघू शकता भैयानं आणलेला आहे गॉगल. तर गॉगल घालून म्हणलेला आहे पप्पा माझा फोटो काढा. तर भैयाचे मी आता इथं फोटो काढलेले आहेत, खूप छान छान फोटो आलेले आहेत. मी यूट्यूबला पण टाकणार आहे. तर मंडळी बघू शकता आम्ही चाललेलो आहे पुढं. थोडंसं आता गडबड झालेली आहे कारण खूपच वेळ झालेला होता, आम्ही खूप वेळाआधी चाललेलो आहे. तर आता थोडंसं थोडंसं फिरणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे. तर भैया बघू शकता खूपच खुश आहे आज.